कोणाला ठोकायचं ते, त्यामुळे ते म्हणतात, अहो आम्हाला मस्त काम, चांगलं काम दिसतंय, पण आमच्या पेपरचं काम आहे तुम्हाला ठोकायचं का? आम्हाला नाही विलाज. आम्ही जरी इथं तुमची स्तुती केली तर तिथे काय छापायचं ते त्यांच्या हातामध्ये. त्यामुळे काही काही पेपर आता तुम्ही सगळ्या वृत्तपत्र बघितलं असेल तर त्यांच्यामध्ये ते कुणाचं छापतात, पुढारीचं कुणाकडे छापतात, लोकमत कुणाचं छापतात, ज्याच्या ज्याच्या ज्या पत्रिका मागे त्याचे. त्यामुळं महिना दीड महिना लई डोकं लावून पेपर वाचायच्या बाबतीत पडू नका. आणि सध्या ते ही सगळी जी चॅनल आहे हे पाहायच्या ऐवजी आपलं काम कसं करता येईल त्याचा विचार तुम्ही बारकाईने करा. वरचं हेडिंग असतं, आता तुम्ही 2-3 दिवस ऐकलं असेल की केजरीवालांची सुटका, जामीन मंजूर, बाहेर मागे प्रश्नचिन्ह, आम्ही तेवढं वाचलंच नाही. आणि मग असतं ते कालचीच बातमी आज फक्त हेडिंग मधून दिली असते. आणि युट्यूबवरच्या ज्या बातम्या आहेत, युट्यूबवर एखादी गोष्ट आहे त्याच्यावर इतकं महत्व फारसं ठेवू नका. शेवटी हा व्यवसाय आहे चॅनलवाल्याचा सुद्धा, का नाही? आता हे सगळे बिचारे एवढे बसले उपाशी तापाशी सकाळपासून ते दांडकं घेऊन कुठेही कुठेही लगेच शोधत असतात बातमी. तर माझ्याकडे येतात काय आज काहीतरी बातमी झाली पाहिजे. आता हे जर हा जर त्यांचा व्यवसाय असेल तर त्यांना तो केला पाहिजे. आणि म्हणून मग आपलं काही मंडळीला आलं की दांडके समोर बोलायचं, बोलताना आम्ही कुठे विचार करतो. त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की थोडंसं त्या सगळ्या गोष्टीपासून बाजूला राहा. याचा अर्थ त्यांचा धंदा बंद व्हावा असं मी म्हणणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.